वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे गरजूंना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आणि मोफत बाल संस्कार वर्गाची सुरुवात करण्यात आली. हिरामण कोकणे, सुमन कोकणे, आशा कोकणे, आशा राणा, कल्पना वाणी, भाविन कुमार राणा, डॉक्टर विजय कोकणे, डॉक्टर जयेश वाणी, प्रतीक्षा चव्हाण या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. राज्यभरात संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी आणि समाजोपयोगी उपक्रम राबवले जाणार आहेत. सदर कार्यासाठी समाज बांधवांनी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आशा कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.